मित्रांनो, आता आपला क्षितिज आला आहे अलिबागवरून, त्याने आपल्यासाठी मॅगी आणलेली आहे. बघा मॅगी किती मागे टाकला.
अबो, आज फक्त मॅगी पावाला नाही आम्ही.
1, 2, 3, 4. आज मॅगीची पार्टी.
मॅगी पार्टी काय बोलशील?
चला मित्रांनो, बघूया आपण काय होतं.
काय आता मॅगी करतात ते बघायचे आपण.
चला तर काय दादा मित्रांनो, त्या पावसात त्याला ट्रेनिंग देस.
मारे बिस्किट पुरा कसा बनवता सांगते बघा चुलीवर. आईला धुरवलाय रे.
बघा ट्रेनिंग झालेली आहे आता. अनिल कशी पेटवशील चूल?
बाबो धुरला त्याच्यात.
चूल अशी पेटवीन अशी.
हा
आपल्याला
आज आपण जाणार मॅगी करायला क्वारीवरती कास.
बघा मॅगी पार्टी.
नाही दे मला पाहिजे. नाही दे. अरे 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 मला पाहिजे.
अरे पडली. अरे 2 मिनिटं लागतात मॅगी बनवायला. 2 तास झाले इकडे काय दूर चाललंय बघू शकता तुम्ही. दूर 2 तास झाला तर दूर जातच नाही बाहेर. काय 2 मिनिटात मॅगी होईल आमची हे? 2 मिनिटं मॅगी. हा सगळा लोचा आहे. हे बघा वाको ना त्याच्यातून.
फायनली आता आपल्याला चूल पेटवण्यासाठी यश आलं. का यश आलं आपल्याला चूल पेटवण्यासाठी? यशलाच म्हणावं लागलं.
प्रो कबड्डी. आपण असं ह्याच्या नको इथं कधी.
Waiting player राहील
नाही त्या घरात नाही जाऊ.
काय मेन लागला आपल्या
आम्ही चाललेलो आहोत पोहायला क्वारीवर.
व्हिडिओ. मग व्हिडिओ 100%.
A few moments later.
याचं ना एक नंबर म्हणजे 4-5 मित्र थोडासा तला.
सो गाईज, सो गाईज बोलूनच आमचा अख्ख्या व्लॉग मधले 15 मिनिटं इथेच जातात, सो गाईज सो गाईज करत. तर आपण सो गाईज मधनं सुरुवात नाही करणार, कारण आपण सो गाईज बोललेलो आहोत ऑलरेडी. तर मित्रांनो, थोडासा चेंज करतो आपण. तर आपण थेट रस्ता दाटलेली आहे ती मात्र धबधब धबधब करणाऱ्या पाण्याकडे पोहण्याची. सोबत आपण चार पाच मित्र आहेत. मी नवीनच आहे या व्लॉगमध्ये. तर subscribe, follow, thumbs up, comment, follow, अजून काय असतं?
काय बी टाका असं.
शेअर शेअर. हा, इथे सगळा आम टाकून टाका तुम्ही मस्त.
दाबून टाका.
दाबून टाका मस्त, हे करा.
बनाती अपने लड़के को जड़ से स्टॉप क्लिनिक प्लस.
नको ए, आम्ही येतो येत, आम नको जाऊ.
तो बघा, राग आला त्याला.
नको, नको, थांब ए.
चालला चपला आपला आपटत.
अरे नको जाऊ ए.
अरे ए, थांब ना.
A few moments later.
चाललो आता, पोहायला चाललेलो.
तर आजचा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि नेक्स्टला बेल आयकन दाबून ठेवा आणि नेक्स्ट व्हिडिओ आमची लवकरात लवकर या.
मित्रांनो, तरी आमचा आता ब्लॉग आम्ही आता इथे संपवत आहोत. तरी आता क्षितिजने आपल्याला सांगितलं काय, आपला ब्लॉग आता इथे एंड होते. क्षितिज, काय बोलशील?
खूप छान.
खूप छान मित्रांनो, आपला
मस्त आहे आता, एक बरं आहे, गिफ्ट दिलाय.
खूप छान मित्रांनो, खूप छान, खूप छान मित्रांनो, खूप छान.
खूप छान, खूप छान, खूप छान, खूपच सुंदर, खूप छान.
जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल आयकॉनला ऑलवर सेट करून ठेवा, कारण आमचा जो तुम्हाला पुढचा ब्लॉग भेटेल तो पहिल्यांदा म्हणजे पहिलाच बघायला भेटेल तुम्हाला, डायरेक्ट नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही आमचा ब्लॉग बघाल डायरेक्ट. म्हणून तुम्हाला सांगतोय बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा.
खूप छान,
खूप छान मित्रांनो, खूप छान.
चॅनलचं नाव marathi चम्या.
तुम्हाला ब्लॉग, तुम्हाला चांगले ब्लॉग मिळायला भेटतील.
खूप छान.
खूप छान.
चॅनलचं नाव marathi चम्या.
दिगडी दिगडी.